मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आता माघार घेणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही असा इशारा मराठा आंदोलक जरांगे पाटलांनी वाघोलीमध्ये दिलाय. करोडोंच्या संख्येनं मराठा समाज आता मुंबईवर धडकणार आहे. 1.5 वर्षांपासून सरकारनं माझ्याशी चर्चेच्या नावाखाली फसवणूक केली. ज्या मराठ्यांच्या जीवावर राजकारणी निवडून येतात त्याच मराठ्यांच्या प्रश्नावर सरकारला आता वेळ नाही, ही खेदजनक बाब आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटलांनी दिलेली आहे.
2 वर्षापासून सरकारनं सांगितलं की सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करू म्हणून, पण केली जात नाही. म्हणून आता शेवटी मराठा समाजानं रणनीती ठरवली, आता मुंबईला जायचं, कारण शेवटी पर्याय नाही आहे. त्यांना जर सत्याची भाषा, गोरगरिबाच्या वेदनाची भाषा जर त्यांना कळणार नसली, शेवटी लोकांपुढं पर्याय असतो. मग शेवटी आम्हाला मुंबईत जायचं नसूनही जाण्याची वेळ शेवट सरकारनं आणली. शेवटी मुंबई पण आमचीच आहे. पण आता जर आम्हाला वाटतंय, आम्ही शांततेत 2 वर्षापासून तुम्हाला सांगतोय द्या म्हणून, तुम्ही जर देणार नसाल तर मग आम्हाला नाविलाजी मुंबईला यायला लागते आणि आम्ही येणार शांततेत येत. पण आता ती इतके येणार आहेत की त्या मुंबईत पुऱ्या अख्ख्या जागा पुरणार नाही, इतके मराठी मुंबईत येणार आहेत. मी मात्र आरक्षण घेऊन येणार आहे. आता बस, खूप वेळेस ऐकलं, आता ऐकत नसतो आणि माघारी पण मी आणि समाज दोघं येत नसतो. आता आरक्षण आणि विजय दोन्ही संघच पाहिजे.